KANNAD तालुक्यामध्ये एक नवीन उपक्रम, निराधार दिव्यांग बांधवांची रमजान ईद साजरी. KANNAD जिल्हा व तालुका प्रहार दिव्यांग संघटना अधिकारी व तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी बंधुभाव जपत शेख लतीफ शेख उस्मान, हतनूर, तालुका KANNAD या गरीब व निराधार दिव्यांग बांधवांची रमजान ईद हा महत्त्वाचा मानला जाणारा सण आहे. सर्वांनी आर्थिक सहकार्य करून साजरा केला. यावेळी शेख लतीफ शेख उस्मान यास रोख देण्यात आली. यापुढे त्या संघटनेची कायमच सहकार्याची भावना असेल, असाही सर्वानुमते दिलासा देण्यात आला. दिव्यांग संघटनेचे संपर्क प्रमुख श्री अंताराम भाऊ नलवाडे यांच्याकडून शेख लतीफ यांना नवीन कपड्याची भेट देण्यात आली. एक माणुसकीचे भावगीत व सुंदर दर्शन या प्रसंगी दिव्यांग बांधवांनी घडले. यावेळी तालुक्यातील श्री गणेश नलवाडे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष श्री विनायक यावलेकर, सरचिटणीस श्री संजय मिसाळ, प्रहार जनशक्तीचे माननीय तालुका अध्यक्ष श्री अनिल गांगुर्डे, प्रहार दिव्यांग संघटनेचे माननीय अध्यक्ष शेख मुख्तार, प्रहार जनशक्ती उपाध्यक्ष श्री ज्ञानेश्वर चव्हाण, प्रहार दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष श्री रामहरी घुगे, संपर्क प्रमुख श्री अंतराम नरवाडे, संगणक श्री केरे मामा, सचिव कैलास पाचाळ, तालुकाध्यक्ष श्री कल्याण शिंदे, प्रहार जनशक्ती कार्याध्यक्ष श्री सूर्यभान पवार, सहसंघटक श्री विलास निकम, श्री रानकडे काका, चिंचोळी शाखा प्रमुख श्री सोनजी बापू गडबे, उपशाखा प्रमुख श्री गोपाल परदेशी, अब्बू बकर शेख, कारभारी वानखडे, रवींद्र वाडेकर, रावसाहेब पवार, मोहाडी शाखा प्रमुख सोमीनाथ चौबे, कारभारी सोनवणे तपोन व इतर बरेच दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते. बघा मित्रांनो, KANNAD तालुक्यामध्ये असा एक सुंदर आपल्याला शांतीचा संदेश दिलेला आहे. ज्या दिव्यांग बांधव जे दिव्यांग आहे आणि त्यांची रमजान ईद साजरी होत नव्हती, तर सर्व दिव्यांगी बांधवांनी एक होऊन आले आणि शेख लतीफ शेख उस्मान यांची ईद साजरी करण्यात आली. असाच हा शांतीचा संदेश आहे आणि हा उपक्रम खूप सुंदर आहे. म्हणूनच सर्वांनी याला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.